Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपल्या गौराईचं आपण पाठवणी केलेली आहे. 2.5 दिवसाच्या गौराई होत्या, त्या काल आपलं विसर्जन झालेलं आहे. तर सर्व काही घर सुनं सुनं झालेलं आहे. आपल्या गौराई येणार, गौराईच्या आगमनाची तयारी, सर्व काही फराळीची तयारी, खूप गडबड घाई राहते. सर्व आपल्या महिलांचं, स्त्रियांच्या घरामधल्या कामाची गडबड राहते. बा आता आपल्या महालक्ष्मी गौराई येणार आहेत म्हणून म्हणून सर्व काही आपण पटपट कामं आवरत असतो. तर आज सर्व असं म्हणजे घर आपलं सुनं सुनं झालेलं आहे. जसं आपण आपल्या माहेरी जातो, माहेरून जाऊन आल्यानंतर माहेरच्या माणसाला जे घर सुनं लागतं तसं आज आपल्याला मला लागत आहे. कुणाकुणाला तसं घर वाटत आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. सर्व काही माझं घर एवढं असं म्हणजे मला सुनं सुनं लागत आहे की खूपच. आणि जे आपण राशी ठेवतो त्याच राशीमधली हे आपली ज्वारी आहे. ह्या ज्वारीच्या मस्तपैकी आता कन्या करणार आहे मी. मिक्सर चक्कीमध्ये, आपली घरची चक्की आहे, त्या घरच्या चक्कीमध्ये टाकून आता आपण कन्या तयार करून घेऊ. खूप छान लागतात कन्या आणि आंबट वरण. विदर्भामध्ये केल्या जातात महालक्ष्मीच्या राशीचं जेवण, तर त्यावेळेस ज्वारीच्या कन्या करतात, आंबट वरण करतं आणि ते जे आपण पीठ चाळतो त्याचंच आंबील करतात. कोणी कलांगडूची भाजी पोळी डबल म्हणजे जे जे कोणी आलं नव्हतं जेवायला त्यासाठी महाप्रसाद म्हणून केला जातो. चला तर मग आता आपण हे चक्कीमध्ये टाकून कन्या कशा केल्या तयार तुम्हाला मी दाखवते. चला मग
मदत नाही.
हे पहा, मस्तपैकी आपण अशा हे कन्या तयार करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता एवढ्या. तर हे कन्या झाल्यानंतर आपण हे चाळून घेऊ. चला तर मग आता आपण हे चाळून घेऊ. चालू झाले का चाकडा चालू? हे पहा, मस्तपैकी आता आपण हे चाळून घेऊ. चाळून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
हे पहा, असे हे वरच्या मस्तपैकी अशा कन्या निघलेल्या आहेत आपल्या. हे अलग भांड्यात काढून घ्यायच्या. हे पहा, आपण सर्व चाळून घेतलेलं आहे. किती मस्तपैकी अशा आपल्या ह्या ज्वारीच्या कन्या तयार झालेल्या आहेत. आणि हे पहा, हे असं जे जाडसर ज्वारीचं असं पीठ निघलेलं आहे, त्याची आता आपण झटपट आंबील तयार करणार आहोत. ह्या आंबीलला, आंबील महाप्रसादाची महालक्ष्मीची करतो त्या टाईमला ज्वारी आपण भिजू घालतो 2-2.5 तास किंवा 3 तास. फक्त आपल्याला ज्वारी अशी नखानं अशी फुटली की आपल्याला उपटून घ्यायची असते आणि मग दळून घ्यायचं आणि दही किंवा ताक याच्यामध्ये आंबवून रात्री देवताटात आपण घेतो महालक्ष्मी त्यावेळेस संध्याकाळच्याला आपल्याला आंबवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण देव जेवू घालतो त्या दिवशी सकाळी आंबील भरले केली जाते. तर आता हे आपण पटकन करणार आहोत आंबील. याला आंबवाय जास्त काय वेळ आहे, फक्त आपल्याला हेच जाडसर ज्वारीचं पीठ 1-2 घंटे ताकामध्ये किंवा दह्यामध्ये भिजू घालायचं आणि आदन येऊ द्यायचं. आदनामध्ये थोडंसं तूप, खोबरं टाकून खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून टाकायचे, खूप छान लागते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्कीच यूट्यूब फॅमिली मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग बाय.